अभंग. विठ्ठला तुळशीहार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशीहार घालते तुला न आठवण येते मला. सासरा माझा दिसतो कसा, सासरा माझा दिसतो कसा, विटेवर उभा पांडुरंग जसा. विठ्ठला तुळशीहार घालते तुला न आठवण येते मला. सासू माझी दिसते कशी, सासू माझी दिसते कशी, विठ्ठलापाशी रुक्मिणी जशी, विठ्ठलापाशी रुक्मिणी जशी. विठ्ठला तुळशीहार तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशीहार घालते तुला न आठवण येते मला. दीर माझा दिसतो कसा, दीर माझा दिसतो कसा, हातात पोथी नामदेव जसा, हातात पोथी नामदेव जसा. विठ्ठला तुळशीहार घालते तुला न आठवण येते मला. नणंद माझी दिसते कशी, नणंद माझी दिसते कशी, हातात वीणा मीराबाई जशी, हातात वीणा मीराबाई जशी. विठ्ठला तुळशीहार घालते तुला न आठवण येते मला. तुळशीहार घालते तुला न आठवण येते मला. पती माझे दिसतात कसे, पती माझे दिसतात कसे, हातात टाळ वारकरी, टाळ वारकरी जसे. विठ्ठला तुळशीहार घालते तुला न आठवण येते मला. विठ्ठला तुळशीहार घालते तुला न आठवण येते मला. नातू माझा दिसतो कसा, नातू माझा दिसतो कसा, अंगणात खेळतोय श्रीकृष्ण जसा, अंगणात खेळतोय श्रीकृष्ण जसा. ते तुला आठवण येते मला. विठ्ठला तुळशीहार घालते तुला आठवण येते मला. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, चला सबस्क्राईब करा.